शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून Bacchu Kadu आक्रमक, लेखी आश्वासन घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, बच्चू कडूंची ठाम भूमिका. बच्चू कडूंच्या आंदोलनाची सरकारकडून गंभीर दखल. सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण बैठक बोलावली. मात्र बैठकीला Bacchu Kadu उपस्थित राहणार नाहीत. शेतकऱ्यांची काळजी असेल तर चर्चा करून प्रतिनिधी पाठवावे, कडूंची प्रतिक्रिया. सरकारनं पुण्याचं काम करावं आणि कर्जमाफीचा निर्णय घ्यावा, दुपारपर्यंत वाट बघू, अन्यथा रामगिरी बंगल्यावर कूच करू, बच्चू कडूंचा इशारा. सरकारनं तातडीनं शक्तीपीठ महामार्गाचा निर्णय रद्द करण्याचीही कडूंची मागणी. सरकारनं निर्णय घेऊन आम्हाला कळवावं, शेतकरी नेते राजू शेट्टींचं वक्तव्य. जेव्हा सातबारा कोरा करण्याची घोषणा केली तेव्हा सरकारनं आश्वासन दिलं, तेव्हा तुम्हाला सरकारची स्थिती माहिती नव्हती का, शेट्टींचा सवाल. बच्चू कडूंच्या महाएल्गार मोर्चासाठी भंडाऱ्यातून शेकडो प्रहार कार्यकर्ते निघाले. मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ही आरपारची लढाई असल्याचा सरकारला इशारा. बच्चू कडूंच्या Nagpur च्या मोर्चास्थळी राज्यभरातून शेतकरी जमण्यास सुरुवात. सकाळची चटणी भाकरीची न्याहारी करून आंदोलक सरकारविरोधात एल्गार करायला सज्ज. सरकारनं मागण्या मान्य केल्याशिवाय मागे हटणार नाही, आंदोलकांची भूमिका. शेतकऱ्यांचा आक्रोश खूप मोठा होईल, परिणाम वाईट होतील. आंदोलन सुरू झाल्यावरच देवाभाऊंना जाग आली का, कराळे गुरुजींचा सवाल. तर सरकारनं प्रतिनिधी पाठवावे आणि कर्जमाफी जाहीर करावी, कराळे गुरुजींची मागणी. बच्चू कडूंचा महाएल्गार मोर्चा आज दुपारी Nagpur च्या बुटीबोरी इथे पोहोचेल. मोर्चासाठी पोलिसांची कडेकोट सुरक्षा व्यवस्था. वर्धा Nagpur रोडवरच्या वाहतूक मार्गातही बदल. डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरची पोलीस कोठडी आज संपते. बनकरला आज पुन्हा फलटण पोलीस न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. निलंबित पीएसआय गोपाळ बदनेचा जुना व्हिडिओ व्हायरल. वर्दीवर नसलेला पीएसआय Gopal Badne रस्त्यावर गाड्या अडवून चालकांची विचारपूस करत असल्याचा व्हिडिओ समोर. फलटणमधील डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणी Gopal Badne सध्या पोलीस कोठडीत आहे. डॉक्टर मृत महिलेचा मोबाईल 3 वाजता सील केल्याची पोलिसांची माहिती, पण तिचं व्हॉट्सअपचं लास्ट सीन चेक केल्यानंतर 11:13 दाखवतंय. मग मधल्या वेळेत तो मोबाईल कोणी वापरला, महिलेच्या नातेवाईकांकडून प्रश्न उपस्थित. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आज बीडमधील वडवणी शहरात बंदची हाक. पीडित कुटुंबाला न्याय मिळावा, मुख्यमंत्र्यांनी एसआयटी स्थापन करावी, तसंच प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं अशी मागणी. साताऱ्यातील डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून मॅगमो संघटनेनं सरकारविरोधात एल्गार पुकारलाय. 10 दिवसात ठोस कारवाई न केल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. एसआयटी स्थापन करून पीडितेला न्याय देण्याची मागणी. संपूर्ण व्यवहार रद्द करण्याची धर्मादाय आयुक्तांना जैन मुनींची विनंती. डील रद्द होत नाही तोवर आंदोलन सुरूच राहील. विशाल गोखलेंनी मोठेपणा दाखवला, ट्रस्टींनीही योग्य आचरण करावं. विशाल गोखलेंना त्यांचे पैसे परत करावे, जैन मुनींचं वक्तव्य.
जैन बोर्डिंग व्यवहारातील गोखले बिल्डरकडून जैन ट्रस्टला मिळालेली 230 कोटींची रक्कम गोठवा, रवींद्र धंगेकरांची मागणी. जमीन चोरी करणाऱ्या टोळीला धडा शिकवण्यासाठी रक्कम गोठवा आणि पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या सगळ्या ट्रस्टींना बरखास्त करा, धंगेकरांची भूमिका. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. या इन्स्टिट्यूटला दिलेलं अनुदान मूळ उद्देशाप्रमाणे होतं का ते तपासण्याचे साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीमार्फत चौकशीचे आदेश. 2009-10 पासूनच्या अनुदानाची चौकशी होणार. मुख्यमंत्र्यांनी ठाण्यानंतर आता बारामतीकडे मोर्चा वळवला. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीवर रोहित पवारांची टीका. राजकीय द्वेषातून चौकशी करून संस्था बदनाम करण्याचा प्रयत्न, रोहित पवारांचा आरोप.